काय थंडी आहे.
अरे इथं काही नाही, थंडी आमच्या काळात राज आहे. हातपाय वाकडे वाजा थंडी ना.
म्हणूनच जुने लोक वाकडे चालते आहे ना. बायको जाय चहा ठेवी मला. उतरली का रातची? राती तर रावणा होता अंगात. अव दारू प्यासाठीच बनवेले. एंट्रेस बी प्यासाठी बनवेले. डोसाना दोन तीन गोट. तुला बेल्टाची सर्व्हिस पाहिजे वाटत. मग आता नशीबच फुटकय, तो सारखा मेला भेटला मले. अव अवदसा तो टेन्शन मुळे दारू पी तुम्ही. मी तर लहानपणी दारूचा थेंब सुद्धा पित नव्हतो तुम्ही. पैदा झाल्यापासून 2 वर्ष नुसता दुधावर होतो मी. गंगाराम बाबा जर खरे सत्याचे असेल ना तर तुला किडेच पडू देईन. गंगाराम बाबा हे कोणते देव आहे? देवनी मावा आजा होता.
अरे भांडणं कशाला करता?
बरोबर आहे बाबा तुमचं, भांडण करून काही फायदा नाही. डायरेक्ट धरून आपतो का?
अरे बेवड्या, मावा म्हणाचा अर्थ आहे प्रेमानं राहा.
बाबा मी सगळ्या संग प्रेमानच राहते. सगळ्या संग? अशी किती नवरे तुये? अरे मोकार बोकाच्या, सगळ्या संग म्हणजे सगळ्या परिवारासंग प्रेमानं राहते. मग मी नाही राहत का परिवारासंग प्रेमाना? माझ्या सालीवर किती प्रेम करतो मी. हा तू तिथे बी तोंड काळा कर.
अरे तुम्हाला आयुष्यभर संग राय नाही, प्रेमानं राहा.
बाबा लय फसवेले मला याय ना. अहो म्हातारं मला फसवेले हिच्या बापाना. चांगला माल मांग ठुला आणि ह्यो खराब माल माझ्या गळ्यात गुतून दिला. आजकाल जे पाहते जिंदगीला कटाळेले, मग खुश कोणी? साहेब चहा घेतला का? हा 2 कप आणि डबल डबी खाल्ल्या. अरे बळजबरी फायदा होय लावल्यात, काही काम धंदा पाय ना. तो संगची पोरं कुठे कुठे चिटकले ना. डाडी फक्त काही दिवस थांबा, तुम्हाला घरात राहायचं काम नाही पडणार. अरे वा, म्हणजे बंगला बांधतो तू माझ्यासाठी? नाही हो डाडी, हे घर पात्यात हारून झोपडीत नेईन तुम्हाला. माणूस जितका गरीब राहीन तितका खुश राहतो. हराम खोरा, कधी कधी मला डाऊट येतो तू मै चावले ते का म्हणून. म्हणजे मायावर शकरवले का तुम्ही? अव अशी बिंडो कावल्यात मी राहू शकत नाही.
काऊन नाही राहू शकत? मै आवले बी बिंडोकच निघली ना.
बाबा काय आहे ना बिंडो की मी तुम्हाला घरातून काढून दिलं का?
अरे टाकल्या काढून दिला असतो तो, पण घर जमीन माय नावावर आहे म्हणून तुला चाळे करता येऊ राहिली नाही.
लोक किती जीव लावते त्याच्या पोरायला. अव तो यामुळे बिघडे अंड. डाडी माया मामला मोठ्या आवाजात बोलायचं नाही. बाळा जावा तू माझ्या चड्डीत पाण्याच्या स्वरूपात होता ना तेव्हापासून ती मै बायको आहे. त्याच्यामुळे मला नाही शिकवायचं मी काय करायचं आणि काय नाही करायचं.
धमकी नको टाकू, नाही तर दिन सगळी जमीन नातवाच्या नावावर करून तू उभेच खलडत.
बाबा तुमच्या लाडानं बिघडू राहिले ते. कोणता बिघडू मी? लोकांचे पोर काय काय करते हे जर तुम्हाला माहित झालं ना तर मै पाय धुवून पाणी पिसान. राहुल भावा आज मी लय खुश आहे. काऊन घरच्यान काढून दिला काय तुला? अहो कधी ते शुभ शुभ बोलायचा, आज मला पोरगी पाहायला जाणे. कुठं? कॉलेजवर? कॉलेजवर पोरी पाहत असते का? अरे मला लग्नाला पोरगी पाहायला जाणे.
कोण आहे ती फुटेल ना शिबाची?
मटारडे माणसं कमीच बोलन पण टोचूनच बोलन. याच्यामुळे तू मला लहान लेकर पाणी देत नाही.
अरे पीस तुल्या, तू घरच्याच्या जीवावर जगू राहिला, त्या पोरी काय खाऊ घालसोन?
जे मी खातो ते खाऊ घालीन तिला.
काय शिव्या?
शा थोडी खातो मी, भाजी भाकर खातो. पोरगी कशी केली श्यामे?
दोन डोळ्याची, दोन पायाची, दोन हाताची, दोन कानाची आणि दोन. चूप, समजलं मला. तू बाबा बी चालता बरं का पोरगी पाहायला?
मी काय करू आता पोरगी पाहून?
अहो तुमच्यासाठी नाही, माझ्यासाठी पहा. पोरीचं चालणं कसं आहे, बोलणं कसं आहे, हे म्हातारड्या माणसाला चांगलं समजतं. श्याम्या, आजकालच्या जमान्यात जी पोरगी इंस्टाग्राम वापरत नाही ती चांगली आहे.
नातू, आजकाल ज्या पोरी फोन वापरत नाही त्या बी शांतीत क्रांती करते. मी नी त्यातली कडीला वाचली.
ओ उद्या ना बाबा, लग्न झाल्यावर चांगली जिरणी यायची तेव्हा समजून गेलं. तुमची जिरली वाट. मोठ्या माणसाला असं बोलत असते का? खरं बोललं का आला लगे मधामधी मोठा माणूस.
श्याम्या, कधी पोरगी पाल गेला ना तर पोरीच्या मायाकडे जास्त लक्ष द्यायचं.
अहो बाबा, पोरी संग लग्न करणे, पोरीच्या माय संग थोडी लग्न करणे.
खेकड्या, जशी कंपनी तसाच प्रोडक्ट राहतो.
काकू, तुम्ही काही बोलल्यास नाही आज. काय बोलतो, आमच्या पोराचं लग्न लावून घेतले आम्ही शिकून, ती शिकू देता आम्हाला काम. सासूबाई, भांडे घासले का? भांडे घासाच काही काम नाही, बघून येतात कडे येतात जेव्हा जाऊ आपण आज बसून. राहुल, चाल एकदा आपण मग बायोडाटा बनवून घेऊ. चाल मग. बाबा बंगाली, बाबा बंगाली, लगन जमत नसल उदी देतो, जमेल लगन मोडाचा असन पावडर देतो, तोंड पाहून नशीब सांगतो, बायको भेटासाठी अंगारा देतो. ए राहुल, चाल एकदा मग नशीब पाहू आपण. श्यामे, रिकामा हाताने घरात भूत घालून घेणे बर का. काही नाही होत, ये रे आपण आज पोरगी पाहायला चाललो, पाहू ना काय सांगते तर. बाबा मग नशीब सांगा ना, मग लगन कधी होईन? बोला बाबा बंगाली. बच्चा, खरं कधी सांगणार नाही, खोटं कधी बोलणार नाही. बच्चा, तुला लग्नाची पोरगी कधी भेटणार नाही, दोन लेकराची माय तुला काही चालणार नाही. दोन लेकराची माय? बच्चा, शनिदेवतावर प्रसन्न आहे, चांगले काम तो होणार नाही, उलटे काम झाल्याशिवाय राहणार नाही. बाबा, मग मला बायको भेटन का नाही? बायको भेटन तुला लाखाची, पण ती तुझ्या संग नाही नांदाची. नोट काढ पन्नाची, उदी देतो कवट्या महाकालची. बाबा, उदी घेतलं चांगलं होईन ना पण मग? बच्चा, नोट काढ शंभराची, बायको भेटन बुरके केसाची, ही गॅरंटी आहे बंगाली बाबाची. बाबा, मी पैसे देतो, फक्त सगळं चांगलं करा मग. हो क्लीम क्लीम स्वाहा, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए. बच्चा, आता तो लगन लवकर जमन. हे घ्या बाबा तुमचे 100 रुपये. बच्चा, बाबा खुश हुआ, तो आहे नशिबात चांगली बायको आहे. मी बरा आहे सांड, मला पुढे चालून मोदी बाबाची जागा घे नाही. खरंच यायला आपलं नशीब समजत असन खरे. अरे श्याम्या, म्या बाबाला 100ची नकली नोट दिली, बाबा ती नाही समजलं, तो नशीब कुठून समजणार आहे? काय करायचंय मावशी तुमचं? मला आधार कार्ड काढायचं आहे. आधार नंबर सांगा तुमचा. अरे भाऊ, आधार कार्डच नाही, नंबर कुठून सांगू? तू मला आधार कोणाचा आहे? देवाचा. मग देवाचा आधार नंबर सांगा. सकाळी सकाळी गांजा फुकणाला वाटा माई याला. बोला, तुमचं काय काम आहे? मला बायोडाटा बनवायचा आहे. कशासाठी? तलाक घ्यासाठी. बायोडाटा कायसाठी बनवते? तुला बी थंडीत गरमी पाहिजे वाट. अहो जेवढं सांगा तेवढा करा ना. नवरदेव कोण आहे? मी.
नाव सांगतो, श्यामराव शनफड आंधळे. आंधळे काही आडनाव आहे. लोकांचे आडनाव हागरे, पादरे, बैरे, नागतोडे, भोंगळे, उपटे असे राहू शकते, मग आमचा आंधळे राहू शकत नाही का? तुमचं आडनाव काय हो? मुठे. पहा बर का, आता मग तोंडातले घाण शब्द आला, पण मी म्हणून नाही, पुढे लोक म्हणते व्हिडिओ शिव्या देऊ नका. जन्मतारीख सांग. 32/12/2000. 32 तारीख तर बापानं बनवली होती का? सॉरी, 31/12/2000. उंची 5.5 फूट. बाळा, तुला खुर्चीवर उभं राहून बी माप घेतलं तू तरी 5.5 फूट भरत नाही तू. तुम्हाला काय करणे हो, जेवढं सांगता तेवढं करा ना. व्यवसाय सध्या काही करत नाही, पण लागासारखा आहे मी. हिच्यात काय टाकू? लवकरच सरकारी नोकरी. शिक्षण किती व्हायलंय? BSc final degree माझ्याकडे. नटाची डिग्री का? मजाक चालू की 15वी सायन्स पास आहे मी. सायन्सचा विद्यार्थी तू आहे ना? सांग बर का, रातचे कुत्रे कोण इवळते? गावात कोणी मरणार असलं तेव्हा कुत्रे इवळते. वा रे वा, सायन्सचा विद्यार्थी, कॉपी सेंटर होत वाटत. तुम्ही बायोडाटा बनवला हो, शिल्लकचे प्रश्न का विचारू राहिले? रक्तगट सांगतो वा. लाल. अरे येड्या, पृथ्वीवर वज रक्ताचा कलर नाही विचारला म्या, रक्तगट सांग. ओ पॉझिटिव्ह आहे. रक्तगट टाकाच काही काम आहे का? अरे शिकून हुकेल, नवरा बायकोचा रक्तगट एक असला तर येडे बावळे पांगळे पोर पैदा होते. असं आहे का ते? काही बिमारी आहे का? येडस गिडस? निरोगी आहे मी. झाला असेल तर द्यावं फोनवर पाठवून, उशीर उराला आम्हाला. चालो बापजी, आटपला का? आटपला ना. चांगली पाहून आण बर का पोरगी. तिथे बाजार भरायला पोरीचा जी चांगली दिसली ती घेऊन यायची. चांगली पाहून या म्हणलं. मला चांगल्या पोरी आवडतच नाही, आवडल्या असते तो संकाय लग्न केलं असतं. त्या काळात भेटली मी, आताच्या काळात कुकलावून सांड सोडणं पडलं असतं तुम्हाला.
अरे आटपला का?
आटपलो हो बाबा.
करे शनफड, पोरीचं गाव खानदान आपण पायल नी, असे कुठे बी सोरीकी होत असते का?
होते हो बाबा, आता आमचंच पहा ना, हिच्या बापाला आमचं गाव लांब वाटत आहे, पाहायला नव्हतं काही नव्हतं, पण झाला ना संसार. काय याचं झाला वाटोळ झालं सगळं. मग पाहायला असतं तर क्वालिटी जीव दिला असता, पण तुमच्या संग लग्न नसतं केलं मी. तुझ्यासाठी थांबेल सलमान खान, जा संग पळून, कर तोंड काळ. शुभकामामध्ये बी भांडणच करा तुम्ही.
चाला बर का, आधीच उशीर झाला.
राम राम पाहुणे हो, या बसा. ये लहान लेकरू कोणाचं आहे मधलं? अहो योच नवरदेव आहे. नवरदेवाची हाईट एवढी कमी कस काय राहिली? लहानपणी हिरिया कंपलडा होते. काय? अहो हाईट काय पाहता, पोराचं मन पहा ना. पाहुणे हो, आमच्या पोरी लग्न झाल्यावर बी शिकणे बर का. मग मी लहान आहे का तिची पुस्तकं फाडायला? चुप ना बिंडो कावल्यात पणी. पाहुणे हो, तुमचं गाव कुठं आलं?
गावनी आलं, आम्ही चालो.
म्हणजे गाव कुठे आहे तुमचं?
जमिनीवर.
मुलगा काम काय करतो? मी फक्त हिंडतो, काम नाही करत. म्हणजे मोकार आहे नवरदेव? अहो तसं नाही, बचत गटाचा साहेब येतो म्हणून हिंडाचं काम आहे त्याचं. श्याम्या असं चपरेपणा करतो नाही तर घरी गेल्यावर तू नुन्नीच टेचून काढीन.
पाहुणे हो, पोरी किती तुम्हाला?
एक.
अन बायका?
एकच आहे.
पाहुणे हो, आम्हाला एकदम भोळी संस्कारी घर सांभाळणारी पोरगी पाहिजे. हो, आमची पोरगी गाव सांभाळणारी आहे. म्हणजे गावातल्या बालवाडीतल्या पोराला पाडे शिकवतीन ती, म्हणून म्हणलं गाव सांभाळणारी आहे.
पोरीचं वय किती आहे?
हेच आपलं 21.25.
शिक्षण किती वयले मुलीचं?
तिचं BCom final व्हायले, फक्त गणितात थोडीशी कच्ची आहे ती. कच्ची असली काही होत नाही, मला फक्त बायको पाहिजे. अरे बोकड्या.
पोरगी दुसऱ्या पोराच्या नांदी लागेल तर नाही ना?
ओ म्हातारा, कोणत्या पोराकडे पाहत सुद्धा नाही आमची पोरगी. बोलवा मग पोरीला. सुपर्णखा बेटा, सुपर्णखा इकडे ये. रावणाची बहीण आहे काय सुपर्णखा? अहो हे घोटघाट आता नाही घेत, संध्याकाळी म्हणजे घेतच नाही आम्ही. अहो पण ते राऊंड अप कोण आणलं? काही काही ते न्यारे शोकरा ते दारू घेतनी, चहा पाणी घेतनी, ते राऊंड अप घेते. अवघडच घर आहे बाबा तुमचं. पाहुणे हो, तुम्ही चहा घेता का पाणी घेता? पाण्याचा चहा घेतो आम्ही.
राहू द्या, काहीच नाही घेत आम्ही. शोक शोक म्हणून दिनच्या आत उंदराचा औषध टाकून.
घेऊन घ्या बाबा, फ्री आहे, पैसे द्या ना. अरे चुप ना, फुकटचा भेटा तर गोबी खासून तू. काही विचारत असेल तर विचारा पोरीला.
बेटा, पूर्ण नाव काय आहे?
सुर्पणखा शालिग्राम आगलावे, रायनार गावात, तालुका तालुक्याच्या ठिकाणी, जिल्हा जिल्ह्याच्या ठिकाणी, राज्य महाराष्ट्र, देश भारत, ग्रह पृथ्वी.
वा, चांगली हुशार दिसती पोरगी.
स्वयंपाक काय काय बनवता येतो? हिरव्या मिरची चटणी, तुरीचे सोले, ढवळा भात, कच्च्या पोळ्या, संडास लावणारी मिरच्याची भाजी, मुळ्या दुमदळणारी मटणाची भाजी, सगळं जमतं मले. साक्षात अन्नपूर्ण आहे आमची पोरगी. अन्नपूर्ण नाही, दवाखाना भर नाही. बेटा, काम काय काय जमतात तुला? मला घाशेल भांडे भरून जमते, फोन पाहणं जमतो, तोंड फुगून बसणं जमतं, भांडणं लावणं जमते. मला आवडली पोरगी, पोरगी मला पसंत आहे. जितकी पोरगी भेटवली अजून काय पाहिजे? चुप ना खेकड्या, काट्याला नको करू ना.
काही तलप आहे का काय याची?
तलब नाहीये, पण जेवण झाल्यावर तमाखू पाहिजे जशी दाताखाली ठेवायला, आमलं पित्त उमदळी म्हणून.
अवघड आहे बापा, तमाखू खाणारी पोरगी.
आमचा शामू थोडा सनकी बर का, त्याला रागले लवकर येतो. राग मले बी येतो, पण मी मनातल्या मनात शा देऊन घेते आणि कुचितपणा करते. पोराला पोरीशी एक लक्की बोलायचं असेल तर बोला मग. हा, मला बोल ना एकल्यात. श्याम्या, तुला तुंबेले असं तसं काही विचारू नको, नाही तर घरी गेल्यावर कामावरतूनच मोडीन तुला. विचारा, काय विचारायचं इथं? ए, तू त्या मागच्या गजावर बसू शकते का? लहान आहे का तुम्ही? लहान लेकरांवर करू राहिले? सॉरी. काही दुसरं विचारायचं असेल तर विचारा. लग्न झाल्यावर मी तुला हात लावला तर काही म्हणशील का? मेंढ्याले का तुम्ही? सॉरी. तुम्हाला कोणी आवडतं का? मला तर लय मोठ्या पोरी आवडत्या, पण त्याला मी आवडत नाही ना. माझं एका मुलावर प्रेम आहे. कोणत्या पोरावर आहे? गोट्यावर. आपलं लग्न झालं बी तरी मी फक्त शरीरानं तुमची राहीन, मनानं गोट्याचीच राहीन. मला बी तू शरीरानं पाहिजे फक्त.